खानापूर तालुक्यातील इदलहोंड ग्रामपंचायत हद्दीतील अंकले इदलहोंड जोड रस्त्यावर जागोजागी खड्ड्याचं साम्राज्य पसरलंय. त्यामुळे अंकल्याहून इदलहोंड जाणाऱ्या प्रवाशांना याचा खूपच त्रास नागरिकांना होत आहे. पणजी बेळगाव महामार्गावरील गणेबैल येथील टोलनाका चुकवण्यास चारचाकी वाहनांना अंकले इदलहोंड रस्ता सोयीचा आहे. मात्र रस्त्याची दुर्दशा झाल्याने वाहनधारक याकडे पाठ फिरवत आहेत. तरी सुद्धा अंकले इदलहोंड रस्ता सोयीचा आहे, तेव्हा इदलहोंड ग्रामपंचायतीनं या रस्त्याची डागडुजी करावी अशी मागणी इदलहोंड, माळ अंकले, झाड अंकले आदी गावच्या नागरिकांमधून होत आहे. अंकले इदलहोंड या जाड रस्त्यावरती जागोजागी खड्ड्याचं साम्राज्य पसरलंय. या रस्त्यावरून विटा वाळूच्या ट्रकाही येत असतात. त्यामुळे रस्ता अतिशय खराब झालाय. याकडे ग्रामपंचायतीनं लक्ष देणं गरजेचं आहे.